ज्याप्रमाणे मराठा आरक्षणाचा मुद्दा विधानसभेमध्ये गाजला, त्याचप्रमाणे नाणार प्रकल्पावरून देखील खडाजंगी झाली. गेल्या काही दिवसांपासून हा मुद्दा शांत झाला होता, पण विरोधकांनी मुद्दा उचलल्यानंतर आग्रही भाजप सुद्धा काहीशी बॅकफूटवर गेल्याचं दिसलं. त्यामुळे युतीसाठी एक पाऊल पुढे पडले की अशी अशी चर्चा देखील सुरू आहे. पाहूयात टीव्ही नाईनचा स्पेशल रिपोर्ट.
नाणार राहणार की जाणार? चुकताय. नाही, नाणार जाणार नाही. नाणारचा प्रकल्प गेला, नाणार नाणारच राहणार.
शिवसेनेच्या पक्षप्रमुखांनी नाणार गेला अशी घोषणा केली तरी अजून सुद्धा सरकारकडून मात्र तशी घोषणा झालेली नाही. त्यामुळेच हा मुद्दा विधानसभेत गाजला. विधानसभेच्या प्रेक्षकगृहात जोरदार घोषणाबाजी सुरू झाली. त्यानंतर सुरक्षा रक्षकांनी या आंदोलकांना ताब्यात घेतलं. त्यानंतर विरोधक सुद्धा सरकारवर तुटून पडले. नाणारमधील रिफायनरी प्रकल्पाचं काय झालं, भूसंपादन थांबवलं का, असे अनेक सवाल करून काँग्रेसनं सरकारला घेरण्याचा प्रयत्न केला. अर्थात भाजपशी जवळीक असलेल्या नितेश राणेंनी अधिक हल्लाबोल केला.
काढून टाका आमच्या कोकणावर तो शाप. तिथं तर ज्या सभेमध्ये जे यांनी उल्लेख मंत्री साहेबांनी केला त्या प्रकल्प त्या सभेमध्ये मंत्री महोदय होते, माननीय उद्धव ठाकरेजी होते, त्यांनी सांगितलं की नाणार गेला आणि मंत्री महोदयांनी सांगितलं की मी अध्यादेश रद्द केला. ते व्हिडिओ आहे सगळीकडे फिरतात अध्यक्ष महोदय. मग त्याच्यानंतर येऊन हे निवेदन द्यायचं, मग मंत्रालयामध्ये पत्र द्यायचं, हे नाटक कशाला अध्यक्ष महोदय? म्हणजे म्हणणं असं आहे, जे जनतेसमोर तुम्ही करता ते आज इथे जाहीर करून टाका ना, सांगा की हा प्रकल्प आम्ही रद्द करतोय, हा एवढं करून ती दडपशाही थांबवा.
त्या जाहीर सभेमध्ये सांगितलं की ह्याची भूसंपादनाची जी काही अधिसूचना निघालेली आहे ती अधिसूचनाच मी रद्द करणार. आणि आल्याबरोबर मी मंत्रालयामध्ये सचिवांना तशा प्रकारची सूचना केली की अधिसूचना रद्द करा. त्यांनी तो सगळा प्रस्ताव करून माननीय मुख्यमंत्र्यांकडे मान्यतेसाठी पाठवला आणि मुख्यमंत्री पातळीवर तो निर्णय तिथे अजून घेणे बाकी आहे.
आमच्या गिरिया रामेश्वरमध्ये जेव्हा आम्ही आंदोलन करत होतो, आमच्या सगळ्यांवर चॅप्टर केसेस टाकलेले आहेत. एका बाजूला अगर राज्य सरकारला अगर हा प्रकल्प रद्द करायचा आहे, मग अशा पद्धतीचे सामान्य जनतेवर जसे काय ते गुंड आहेत त्यांच्यावर चॅप्टर केसेस कशाला टाकतात? आझाद मैदानवर बसलेल्या लोकांवर दडपशाही कशाला करतात? अध्यक्ष महोदय, काल रात्री मोठ्या संख्येने तिथे महिला उपस्थित होत्या, त्या लोकांना सहा वाजताच पोलिसांनी मग तिथे लाईट काढून टाकली.
नाणार प्रकल्पाच्या संदर्भात राज्य सरकारने स्पष्ट भूमिका घेतली. कुठलंही अधिग्रहण चालू नाही, अधिग्रहणाची नोटीस देखील निघालेली नाही. आणि या संदर्भात माननीय उद्धवजी ठाकरे यांच्याशी चर्चा केल्यानंतर हे संपूर्ण आम्ही स्थगित केलेलं आहे. त्या ठिकाणी कुठलंही अधिग्रहण आम्ही केलेलं नाहीये आणि या संदर्भातली सगळी चर्चा आमची चाललेली आहे. त्याच्यामुळे आता कोणावरही सक्ती त्या ठिकाणी केली जात नाहीये.
नितेश राणेंनी हल्लाबोल केल्यानंतर राधाकृष्ण विखे पाटलांनी गंभीर आरोप केला. स्थानिकांनी पोलिसात तक्रार दाखल केली जात नसल्याचं सांगून मुख्यमंत्र्यांना जाब विचारला.
नाणार प्रकल्पग्रस्त पोलीस स्टेशनला जातात, एक मिनिट, पोलीस स्टेशनला एक मिनिट, पोलीस स्टेशनला गेल्यानंतर त्याची दखल घेत नाही.
बालक्यांना परवानगी देतोय.
मी काल रत्नागिरीच्या एसपीशी बोललो की लोक ज्यावेळी तक्रार द्यायला जातात पोलीस स्टेशनला, ते नाटेवाडी कुठेतरी पोलीस स्टेशन आहे, तर त्या ठिकाणी मात्र पी एस आय तक्रार दाखल करून घेत नाही. मला कळत नाही सन्मान्य सदस्यांना, प्रकल्पात जमिनी चालल्यात, फसवणूक होते.
पहिली गोष्ट अशी, आपण जो मुद्दा या ठिकाणी मांडला की काही लोकांना, पत्रकारांना अटकवण्यात आलं, तात्काळ माहिती घेण्यात येईल. कोणालाही दिवसभर पत्रकार त्या आझाद मैदानात बसून दिवसभर त्याच्यावर बातम्या चालवतात, टीव्हीवर चालवतात, कोणी रोखलंय त्यांना? पण तथापि आपण इथे निदर्शनास आणून दिलाय, कोणी जर रोखलं असेल तर निश्चित कारवाई केली जाईल. रोखण्याचा कोणालाही अधिकार नाहीये, निश्चित त्यांना तिथे जाण्याचा अधिकार आहे.
शिवसेनेचा नाणार प्रकल्पाला विरोध आहे, त्यामुळे सध्या शिवसेनेला नाराज करून चालणार नाही हेही मुख्यमंत्र्यांना माहिती आहे. तर सवाल करणाऱ्या काँग्रेसला सुद्धा शांत करण्याचा प्रयत्न फडणवीसांनी केला. एकंदरीतच मुख्यमंत्र्यांनी सध्या प्रकल्पाची हालचाल थांबवल्याचं सांगून एकाच दगडात दोन पक्षी मारले. Sunil Kale, T V nine Marathi, Mumbai.